खानदेशच्या मोहिमेसाठी आघाडीच्या फौजा रवाना झाल्या. स्वारीबरोबर नर्मदा स्नानासाठी काशीबाई येणार होत्या. त्यांचे मेणेही पाठोपाठ रवाना झाले. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे बाजीराव पेशवे पुण्याहून मोहिमेसाठी बाहेर पडणार होते. हवेलीतलं सारं काम आटोपल्यानंतर बाजीराव खासगीतल्या महालात आले. कुवरनं वर्दी दिली. भोजनशाळेत भोजनासाठी पंगत खोळंबली आहे. चटकन बाजीराव म्हणाले, भोजनासाठी आज आम्ही भोजनशाळेत जाणार नाही म्हणून निरोप सांग. आज कोथरूडच्या बागेत आम्ही मुक्काम करणार आहोत. उद्या पहाटे तिथून परस्पर आम्ही मोहिमेवर जाऊ. बाजीराव हवेलीतून कोथरूडच्या बागेत जाण्यासाठी निघाले तेव्हा अष्टमीचा चंद्र माथ्यावरून चांदणं बरसत होता. बागेत येताच बाजीराव मस्तानीच्या बंगल्यात गेले. मस्तानी त्यांची वाट पाहत होती. बाजीरावांना पाहताच तिनं समाधानाचा सुस्कारा टाकला. मला वाटलं पेशव्यांचं इकडे येणं होतं का नाही. मस्तानीच्या दालनात जाताच डोईवरचा मंदिल उतरून बाजीरावांनी मस्तानीच्या हातात दिला. कमरेचा शेला मस्तानीनं काढून घेतला. खाली गादीच्या बैठकीवर बसून बाजीराव म्हणाले, तुमचा निरोप पोहोचला तेव्हा आम्ही फडावर कामात होतो. उद्या मोहिमेवर जायचं आहे, त्यामुळं फडावरची कामं आटोपायला वेळ लागला. पण तुमचा निरोप आला नसता तरीही आज आम्ही इकडे येणारच होतो. मोहिमेवर जाण्यापूर्वी दासीकडून काही सेवा घ्यावी म्हणून याद केली. बाजीरावांनी दालनात नजर फिरवली. एका बाजूला हातभर उंचीच्या बैठकीवर लाल मखमलीचा गालिचा पसरला होता. त्यावर दोन मोठे तंबोरे आणि सारंगी ठेवली होती. एका बाजूला पैजणांची जोडीही होती. मस्तानीच्या रसरशीत गुलाबासारख्या चर्येकडे पाहत मग बाजीराव म्हणाले, लाजून दूर उभं राहायचं कारण नाही, इथं आमच्या जवळ बस. मान झुकून अदब बजावीत मस्तानी बाजीरावांच्या समोर गुडघे टेकून बसली. डोक्यावरची ओढणी खांद्यावर पडली तरी तिनं सावरली नाही. प्रसन्न होऊन बाजीराव बोलत होते, परवा आम्ही इथं तुझ्याबरोबर दोन घास खाल्ले, त्याचा हवेलीत मोठा गवगवा झाला. अगं बाई, खरंच का? पण एवढा गवगवा व्हायचं कारण काय? पेशव्यांचे कारकून इथं येऊन आम्हाला रस्मोरिवाजाबद्दल बजावून गेले होते. त्याचप्रमाणे आम्ही वागतो आहोत. त्यात काही चूक झाली का? मस्तानी, गवगवा झाला तो तुझ्याबद्दल नाही. आम्ही इथं तो त्याबद्दलही नाही. पण आम्ही इथं येऊन त्या दिवशी तुझ्याबरोबर भोजन केलं म्हणून मंडळी नाराज झाली आहेत. त्यात नाराज होण्यासारखं काय आहे? मस्तानीची मेहंदीने रंगलेली बोटं गालावर टेकली होती. आम्ही ब्राह्मण आहोत. ब्राह्मणानं यवनाच्या हातचं खाऊ नये हा आमचा रिवाज आहे. तो तर आम्ही मोडलाच, पण ब्राह्मणानं जे खाऊ नये ते सुद्धा आम्ही तुझ्याबरोबर खाल्लं.
त्या क्षुल्लक गोष्टीचा एवढा गवगवा होणार हे मला अगोदर समजलं असतं तर मी तसा प्रसंग श्रीमंतांच्यावर येऊच दिला नसता. श्रीमंत नाही, राऊ. लाजून खाली पाहत मस्तानी पुटपुटली, होय राऊ. हं, आता ठीक. मस्तानी, आम्हाला राऊ म्हणून हाक मारणाऱ्या फक्त दोन स्त्रिया आहेत. एक हवेलीत आमच्या मातुश्री आणि इथं या बागेत तू. मातुश्रींच्यावर आमची भक्ती आहे आणि मस्तानी, तुझ्याकडे आमचं दिल गुंतलं आहे. एवढं भाग्य या दासीचं असलं तर मी स्वतःला धन्य समजेन राऊ. का, तुला शंका येते? शंका यायचं कारण नाही. तुमचा शब्द मला पुरेसा आहे. पण राऊ, तुमच्या या स्वभावानं मला भीती वाटते. भिण्याचं कारण काय? उतावळेपणानं आपण काहीतरी करून बसलात तर परिणाम भोगावा लागेल मला. कशावरून म्हणतेस हे? परवा तुम्ही माझ्या इथं भोजन केलं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी आपास्वामींचा राऊत येऊन माझ्या जमदाराला तंबी देऊन गेला. त्यानं निरोप सांगितला की कलावंतिणीनं आपल्या पायरीनं राहावं, ती सुटली तर तोंड फुटेल हे ध्यानी घ्यावं. बाजीराव बेफिकिरीनं म्हणाले, त्यांना काय म्हणायचं असेल ते म्हणू द्या. आम्हाला जे करायचं असेल ते आम्ही करू. इतकं झाल्यावरही आज आम्ही भोजनशाळेत काय निरोप पाठवला माहीत आहे? सांगावं? आम्ही त्यांना निरोप पाठवला की आजची रात्र आम्ही कोथरूडच्या या बागेत घालवणार आहोत. उद्या सकाळी इथूनच परस्पर मोहिमेवर जाऊ. पण हवेलीतल्या मंडळींना आवडत नसेल तर मुद्दाम असा निरोप आपण कशासाठी पाठवावा? हवेलीत सर्वांसमवेत भोजन करून घटका दोन खटका मन रमविण्यासाठी राऊ इथं आले असले तरी चाललं असतं. आमचा स्वभाव असा आहे मस्तानी. रणांगणात आम्हाला कुणी आव्हान दिलं की जसं ते आव्हान आम्ही तलवारीच्या टोकावर पेलतो तसंच खाजगीमध्ये कुणी निष्कारण अधिकार चालू म्हटलं तर ते आम्हाला आवडत नाही. आम्हाला जे आवडेल आणि जसं आवडेल तसंच आम्ही करणार. मग बेहत्तर आहे त्यामुळं कुणाची मर्जी गेली तरी. बाजीरावांच्या मनाला त्या विषयानं व्यथा होतात हे पाहून मस्तानीनं बोलणं तेवढ्यावरच संपवलं. बाजीरावाचं मन दुसरीकडे गुंतावं म्हणून तिनं मग चौकशी केली. मोहिमेवर बाईसाहेब आहेत ना? होय. लवकरच पुण्यकाळ आहे. त्यावेळी नर्मदा स्नान करावं असं त्यांच्या मनात आलं म्हणून त्यांना बरोबर घेतलं. मग आमची काळजी मिटली. मोहिमेवर आपलं स्वतःचं माणूस बरोबर असलं म्हणजे काळजी नसते. पण तुम्ही या अशा दौडी मारणार. बाईसाहेबांची प्रकृती नाजूक, त्यांना सोसेल अशाच मजला मारीत जाव्यात. शेजारी बसलेल्या मस्तानीचा मेहंदीने रंगलेला हात आपल्या हातात घेऊन बाजीरावांनी तिला आपल्या जवळ ओढलं. माणसानं काही स्वतःबद्दलही बोलावं. होय, राऊंना एक विनंती करायची आहे. मस्तानीच्या पोवळ्यासारख्या नाजूक ओठांवर आपलं बोट ठेवून बाजीराव म्हणाले. अशा नाजूक ओठातून विनंती ऐकायची बाजीरावांना सवय नाही. आपल्या मोठ्या डोळ्यांची उघडझाप करीत बाजीरावांच्या चेहऱ्याकडे पाहत मस्तानी म्हणाली, दासी विनंतीशिवाय दुसरं काय करणार? अशा ओठांनी विनंती करायची नसते, हुकूम करायचा असतो. बोल मस्तानी, काय तुझ्या मनात आहे? सारा जीव ओतून जिथं प्रेम केलं तिथं हुकुमाचा शब्द माझ्या तोंडून बाहेर कसा पडेल? दासीची जागा राऊ तुमच्या पायांजवळ आहे हे मी जाणते, पण मनामध्ये असे येतं की तुम्ही नेहमी मोहिमेवर जाता, केव्हा तरी मलाही मोहिमेवर घेऊन जावं. कधी कंटाळा आला, मोहिमेतल्या श्रमानं कधी थकलात तरी मस्तानी गाण्या बजावण्यानं राऊंचं मन रिझवेल. घटकाभर तरी राऊंच्या श्रमांचा, तकलिफींचा त्यांना विसर पडेल. एवढंच ना, त्यात काय आहे? उद्या आम्ही मोहिमेवर जाणार आहोत. तुझी इच्छा असली तर उद्या आम्ही तुला बरोबर नेऊ. बाजीरावांच्या गळ्यात मोत्यांचा हार होता. त्या हाराशी लढीवाळ चाळा करीत मस्तानी म्हणाली, आत्ताच नको, मागे पुढे केव्हा तरी दासीला बरोबर न्यावी, तिची सेवा पाहावी आणि मग पसंत पडली तर हमेशा बरोबर न्यावी. ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. पण त्याआधी तुझ्यासाठी मनात एक बेत आखला आहे. कोणता बेत आखला आहे? पुण्यापासून दूर इथं या बागेत मस्तानीनं राहावं असं आम्हाला वाटत नाही. मनात असलं तर शहरात एखाद्या ठिकाणी आमची सोय करावी. नाही, तेही आमच्या मनाला येत नाही. मग आपण मनात काय ठरवलं आहे ते सांगावं. तुला हवेलीतच आणून ठेवावं असं आम्ही ठरवलं आहे. गळ्यातल्या मोत्यांच्या हाराशी चाळा करणाऱ्या मस्तानीनं एकदम विचारलं, हवेली? राऊ, लोक काय म्हणतील? काय म्हणतील ते म्हणू देत. आमच्या चिरंजीवांसाठी नवीन महालाचं बांधकाम सुरू झालं आहे. त्यातच आमच्या मस्तानीसाठी एक महाल तयार होतो आहे. अजून कुणाला माहीत नाही, पण महाल तयार होईल आणि ही मस्तानी तिथं येईल तेव्हा लोक काय म्हणतील यानं आताच आमची करमणूक होते आहे. मुद्दाम रान पेटवून त्यात उडी घेण्याची राऊंना हौसच आहे. समोर वाद्य होती, तिकडे पाहत बाजीराव म्हणाले, मोहिमेवर आमच्याबरोबर याल तेव्हा या, पण मोहिमेवर नसतानाही इथं आमचं मन रिझवण्यासाठी गाणं म्हणायला हरकत नाही. आज्ञा करावी, दासी तयार आहे. बाजीरावांच्या पासून दूर उभं राहत मस्तानी म्हणाली. सारंगीकडे बोट करून बाजीराव म्हणाले, ती सारंगी आपल्या नाजूक बोटांच्या मालकिणीची केव्हापासून वाट पाहते आहे. सारंगीच्या सुरांची लय साधून आमच्या मनाचा दाह शांत होईल असं एखादं गाणं आम्हाला ऐकव. हवेलीत आमच्या शेजारी येशील तेव्हा रोजच तुझं गाणं ऐकू, पण आता मोहिमेवर जाण्यापूर्वी तुझ्या मधुर स्वरांनी आमचे कान भरून घेऊ देत. बाजीराव खुशीत येऊन बोलत होते, पण त्यांच्या तोंडून मस्तानीसाठी शनिवारच्या हवेलीत महाल तयार होतो आहे ही बातमी ऐकून मस्तानीला मोठं संकट वाटलं. ज्या वादळाची साथ तिला मिळाली होती त्या वादळाचे तडाखेच एखाद्या वेळी आपल्या वाट्याला येतील की काय म्हणून ती मनोमन अस्वस्थ झाली होती. मनातली खळबळ दाबून टाकीत मस्तानीनं गालिच्यावरून सारंगी उचलून हातात घेतली. बसंतीनं तंबोरे जुळवले. मस्तानीनं सारंगीवर गज फिरवला. सारंगीतून निघालेल्या सुरांनी दालन भरून गेलं. बाजीरावांनी डोळे मिटले. हातांनी मांडीवर ठेका धरला. मस्तानी गात होती. बादल देख डरियो श्याम, मैं बादल देख डरी. काली पीली घटा उमड़ी बरसो एक घटी, जित जाऊं तित पानी हुई भूम हरी, मैं बादल देख डरी ओ श्याम. भोजन झाल्यानंतर बिछाण्यावर विश्रांती घेता घेता मनाला झाकाळून टाकणाऱ्या काळ्या मेघांबद्दल मस्तानी बाजीरावांच्या जवळ व्याकुळतेनं बोलत होती. बाजीराव तिची समजूत घालत होते. रात्र संपून पहाटे शुक्राची चांदणी केव्हा उगवली याचं दोघांनाही भान नव्हतं. कितीतरी आणाभाका मस्तानी घेत देत होती. बाजीराव तिचं समाधान करीत होते. बाहेर बागेत पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला. सेवकांची वर्दळ ऐकू यायला लागली. तशी मस्तानीची मिठी सोडून बाजीराव तिथून बाहेर गेले.